श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चितच येईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. बघा, येत्या 14 डिसेंबरला दत्त जयंती आहे. प्रत्येकाला दत्त जयंतीनिमित्त काही ना काही सेवा जरूर करायची आहे. कोणाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, कोणाला स्वामी समर्थ सारामृताच्या पोथीचं पारायण करायचं आहे, तर कोणाला तारक मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आपल्याला प्रत्येक सेवा ही करू वाटते, पण तेवढा आपल्याकडे वेळ नसतो. एखाद्याच्या घरामध्ये लहान बाळ असतं, बाहेर काही कामासाठी जावं लागतं, मग ऑफिससाठी असेल नाहीतर अजूनही काही कामासाठी बाहेर जावं लागतं. आपल्यासमोर अनेक अडचणी, अडथळे असतात आणि अशा वेळी आपल्याकडून सेवा शक्य होत नाही. मग आज मी तुम्हाला 5 मिनिटाची सेवा सांगणार आहे, तर ती सेवा तुम्ही कधीही आणि कुठेही करू शकता. फक्त मनापासून आपण ही सेवा करायची आहे. स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे. विश्वास आपला डगमगू द्यायचा नाही. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळू द्यायचा नाही. तर श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहीत आहे की स्वामींनी माझ्यासाठी जी योग्य आहे ती योजना तयार केली असेल. मी स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावरती चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी योग्य वेळ समजण्याचे ज्ञान द्या. स्वामी समर्थ महाराजांची लीला अपरंपार आहे, पण मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव एक दिवस आपल्याला नक्कीच होईल. आता बघा, भरपूर जणांनी दत्त जयंतीनिमित्त मागच्या वर्षी देखील सेवा केल्या होत्या आणि त्यांना त्याचे अनुभव देखील आलेले आहेत. तुम्हाला देखील असे छान अनुभव हवे असतील आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनाचं समाधान हे देखील खूप महत्त्वाचं आहे. काही जणांकडे पैसा असतो परंतु मन शांत नसतं, पाहिजे तसं सुख नसतं. तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, अडथळे दूर होण्यासाठी आपण स्वामी महाराजांची कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही 21 दिवसाची सेवा करू शकता किंवा 11 दिवसाची तुम्ही दत्त जयंतीपर्यंत सेवा केली तरीही चालेल. आता या काळामध्ये दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असते, त्यामुळे आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. तुम्हाला 21 दिवसाची सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 दिवसांची देखील सेवा करू शकता. आता यातील पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत काहींना वाचणे खूप कठीण वाटते, पण त्यांच्यासाठी देखील मी तुम्हाला पुढे काही सेवा सांगणार आहे. बघा, तुम्हाला रोज एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करणे शक्य नसेल, रोज 3 अध्याय वाचले तरीही चालेल. हे 3 अध्याय आपला भूतकाळ असेल, आपला भविष्यकाळ असेल, आपला वर्तमान काळ असेल यासाठी असतात. आता आपल्याला स्वामीचरित्र सारामृत पठण करणे शक्य होत नाही, अशा व्यक्तींनी स्वामीचरित्र सारामृत श्रवण केलं तरी देखील चालेल. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा कोणताही दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही यूट्यूबला मोबाईलवरती लावून देऊन श्रवण केलं तरी देखील चालेल. आता यानंतर कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, त्याच्यावरती 2 पळ्या पाणी घ्यायचं आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणती सेवा करणार आहात, मग ती 21 दिवसाची करणार आहात की 11 दिवसाची करणार आहात, ते तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि आपण असं म्हणायचं आहे की स्वामी, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या.
असे आपण जर म्हटलो तर स्वामी महाराज आपली सेवा स्वतः पूर्ण करून घेतात. त्यामुळे आपण काहीही चिंता करण्याची गरज नाही. आपण एकदा सेवेला लागलो की ती सेवा आपण शेवटपर्यंत जरूर नेतो. तर बघा, आता आपण एक वेळ निश्चित करायची आहे. मग तुम्ही सकाळच्या वेळेस सेवा करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30ची ही जी वेळ आहे या वेळेमध्ये तुम्हाला कोणतीही सेवा करायची नाही, कारण ही वेळ श्री दत्त महाराजांच्या व स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता त्यानंतर जी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राची सेवा. ही सेवा अतिशय साधी आणि सोपी आहे. तारक मंत्र म्हणजे आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढणारा मंत्र. घरामध्ये एखादं लहान बाळ आजारी असलं तर त्याला तारक मंत्राचं पाणी दिलं, त्यामुळे त्याचा अर्धा आजार बरा होतो. यासाठी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर 3 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. आता 3 अगरबत्ती का प्रज्वलित करायच्या, तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. त्यानंतर तारक मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र हा नेहमी म्हणताना मोठ्याने म्हणावा. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा वाईट शक्ती आहे ती घरातून निघून जाते. आता तारक मंत्र 11 वेळा बोलून झाल्यानंतर हे पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. आपल्या घरामधील प्रत्येक व्यक्तीला, लहान मुलांना, वयोवृद्धांना, सगळ्यांना हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे.
आपल्या घरामध्ये व्यसनाधीश व्यक्ती असतील किंवा आजारी व्यक्ती असतील तरी त्यांना 11 दिवस किंवा 21 दिवस हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये सर्वत्र हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती निघून जाते. आता यानंतर तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण आपण कधीही आणि कुठेही करू शकतो. तसेच नामस्मरणाचे देखील खूप महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसजसा जप वाढत जातो तसतशी आपली परिस्थिती देखील सुधारण्यास मदत होते व 6 लाख जप झाल्यानंतर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपामुळे पैशांचे मार्ग तर मिळतातच आणि मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते. मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढे घडणाऱ्या घटनांचा आपल्याला आगाऊची सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो. धार्मिक ग्रंथाचे वाचन होत राहते. चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा साधा आणि सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी प्रत्येकाला माझी नम्र विनंती आहे. मग तुम्ही स्वयंपाक करत असाल किंवा इतर कोणतंही काम करत असाल त्यावेळी आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थ स्नान होते आणि भोजन करताना जर नामजप केला तर तो प्रसाद होतो. चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होते. झोपताना नाम घेतले तर ती ध्याननिद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ती कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर घर देखील मंदिर होईल. श्री स्वामी समर्थ या नामाचे मंत्राचे स्मरण कुठेही आणि कधीही केले तरी ते आपले काम पूर्ण करतेच. शेतात बी पेरतात त्यावेळेस त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहिलं जात नाही. बी शेतात पडते. ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड एका बाजूला कुठेतरी खाली असते किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो त्यावेळी त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी ते जमिनीतून वरच येते.
तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्यांचे योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. त्यामुळे श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. आता ज्यांना अगदी देवापुढे बसून 11 माळी जप करणे शक्य होत नसेल तर त्यांनी आवर्जून 21 दिवस किंवा 11 दिवस 11 माळी जप हा करायचा आहे. आता कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे किंवा मंदिरामध्ये नारळ आणि खडीसाखर हा प्रसाद म्हणून ठेवून द्यायचा आहे. आता हा जो नारळ आणि खडीसाखर आहे ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण जी कोणती सेवा करणार आहोत ते स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचं आहे. तुम्ही ही साखर आणि नारळ तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता. जेव्हा कधी तुम्ही स्वामी महाराजांच्या मठात जात असाल तेव्हा ती नारळ आणि खडीसाखर आपल्याला तिथे ठेवून यायचं आहे. देवापुढे तो नारळ ठेवल्यानंतर आपल्याला आपली जी पण काही इच्छा आहे, आपण कोणती सेवा करणार आहोत ते सांगायचे आहे. बघा, आता या ज्या सेवा करणे काही जणांना खूप मोठं वाटत असेल किंवा अवघड वाटत असेल तर त्यांच्यासाठी आम्ही सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे होय. कारण त्यांनी एकदा स्वामी महाराजांना मांडलं तर त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याचे जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि माणूस जेव्हा दुःखातून बाहेर पडतो त्यावेळेस त्याच्याही नकळत त्याला आशीर्वाद देऊन जातात. आता एखाद्या व्यक्तीला गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी सारामृत पोथीचा जो ग्रंथ आहे तो घेऊन दिला तरी चालेल. ती व्यक्ती जेव्हा तो ग्रंथ वाचते तेव्हा त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला मिळत असते. फक्त हा ग्रंथ त्या व्यक्तीने वाचला पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या अशा छानशा माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने उद्या भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.